आहे नगरमधून. अहमदनगर प्रवरा नदी दुर्घटनेसंदर्भात बेपत्ता असलेले दोन्ही मृतदेह आता सापडलेले आहेत. प्रवरा नदीमध्ये बोट उलटून 6 जण बुडाले होते. नगरमध्ये बोट उलटून 6 जण बुडाले होते. यापैकी राहिलेले दोन्ही मृतदेह आता सापडलेले आहेत. एसडीआरएफच्या जवानांसोबत बुडालेल्या तरुणांचे मृतदेह सापडले. धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केल्यानंतर हे मृतदेह सापडले. अकोले येथील घटनेमध्ये 6 जण दगावले आहेत. सुगाव येथील नदीतील शोध मोहीम आता संपली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी जयेश सावंत आपल्याशी जोडले गेले आहेत. जयेश, प्रवरा नदीमध्ये जी दुर्घटना झाली होती त्यामध्ये बेपत्ता असलेले दोन्ही मृतदेह आता सापडलेले आहेत. अधिकची माहिती.
जान्हवी, एकंदरीत आता बघितलं की 22 तारखेला जो अपघात झाला, जी घटना घडली आहे अकोले तालुक्यात सुगाव येथे प्रवरा नदी पात्रात जे दोन युवक होते ते पोहण्यासाठी गेले असता ते बुडाल्याची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या बचाव कार्यासाठी धुळे येथून SDRF ची टीम बोलवण्यात आली आणि त्या बचाव कार्य सुरू असताना त्या ठिकाणी जी बोट आहे ती उलटल्यामुळे NDRF चे 3 जवान आणि एक जो मदतीसाठी जो एक इसम गेला होता ते पाण्यात बुडाले होते. आणि या घटनेमध्ये आता एकूण जे आहे 6 जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये जे तिथं सागर जे 2 युवक होते त्यांच्याबरोबर 3 जवान आणि 3 जवानांमध्ये PSI Prakash Shinde असतील, कॉन्स्टेबल राहुल पवार असेल, चालक वैभव वाघ आणि त्याचबरोबर गणेश देशमुख आणि ते जो 2 युवक आहेत त्या 2 युवकांचा मृतदेह आता मिळाला नाही आणि मृतांचा आकडा हा 6 वर गेलाय. जान्हवी.
जी जी जयेश, मात्र आता ही घटना घडल्यानंतर यापुढे अशा कोणत्याही प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी सावधानता म्हणून काही उपाययोजना करण्यात आली आहे का?
नक्कीच. आता या संदर्भात आता जे आहे की या संदर्भात जे जिल्हाधिकारी आहेत, जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी तसं आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी आहे जो पाण्याचा जो फ्लो आहे, पाणी जे आवर्तन सोडलं जात आहे त्याच दरम्यान जे आसपासच्या गावातील किंवा इतर लोकांनी थोडंसं सावधानी बरतावी असं त्या ठिकाणी जे आहे तो इशारा देण्यात आलेला आहे.
जी जी धन्यवाद जयेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. यानंतर.